आपल्या स्वराज्याचे दुसरे छत्रपती संभाजी महाराज यांना याच वाड्यात कैद झाली होती. रत्नागिरी जिल्ह्यात असलेल्या कसबा संगमेश्वर याच गावात आपल्याला सरदेसाईंचा वाडा पाहायला मिळतो. शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर स्वराज्य गिळंकृत करण्यासाठी महाराष्ट्रात आलेल्या औरंग्याला नऊ वर्ष ज्यांनी आपल्या बळाच्या जोरावरती अक्षरशः सळो की पळो करून सोडले म्हणजेच संभाजी महाराज. तर झालेलं असं, साडेतीनशे वर्षापूर्वी जेव्हा संभाजी महाराज पन्हाळगडावरून रायगडला निघाले होते तेव्हा रायगडवर जाण्याच्या मार्गावरती मोगलांचे सैन्य तैनात आहे हे समजल्यावरती संगमेश्वर मार्गे रायगडवरती जाणं सुरक्षित वाटत होतं. जात असताना याच गावात असलेल्या सरदेसाईंच्या वाड्यामध्ये शंभूराजांचे वास्तव्य होते. तेव्हाच स्वराज्याचे सरसेनापती असणारे मालोजी बाबा घोरपडे यांनी येऊन महाराजांना ही वार्ता कळवली. घात झालाय राज, ताबडतोब हत्यारं घ्या आणि इथनं नावडी बंदराकडे निघा. हेच ते नावडी बंदर. महाराज इथे पोचताच मागून फितुरीने आलेल्या मुकर्रब खान आणि त्याचा पोरगा इखलास खान यांनी आपल्या महाराजांना आणि स्वराज्याच्या दुसऱ्या छत्रपतींना कैद केले. वाईट वाटतं आणि वेदना होतात मनाला आपल्या स्वराज्याचं मोलाचं पान असं एकाकी पडलेलं बघून. हा व्हिडिओ शेअर करा त्या प्रत्येक हिंदू बंधू भगिनींना ज्यांना आपला इतिहास अजून ज्ञातच नाहीये. जय भवानी, जय शिवराय, जय शंभूराजे.